Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to tenth standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from seven A M to eight thirty P M. Address one three eight seven Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi five nine one one zero eight. Contact seven seven zero nine zero zero seven nine seven five eight four two one four nine nine six eight five. नमस्कार, मी रोहन पाटील. News चोवीस तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. Belgaum तालुक्याच्या बडाल अंकलगी गावात सततच्या पावसामुळे घर कोसळून एक महिला जखमी झाली असून मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी रुग्णालयात जाऊन तिच्या प्रकृतीची विचारपूस केली. घराची भिंत कोसळून झालेल्या या घटनेत पार्वती होदेप्पा हुदली वय एकतीस ही महिला जखमी झाली आहे. तिच्या हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान उपचारासाठी तिला Belgaum जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे अशी माहिती मिळताच महिला व कुटुंब कल्याण विभागाच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेऊन जखमी महिलेच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, ज्या कुटुंबांची घरे गेली आहेत त्यांना शासनाकडून नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. नुकसान झालेल्या घरांची पाहणी यापूर्वीच अधिकाऱ्यांसोबत करण्यात आली आहे. बडाल अंकलगी येथे घर पडून जखमी झालेल्या महिलेचा वैद्यकीय खर्च सरकार उचलणार असून तिला वैयक्तिक आर्थिक मदत देखील केली असल्याचे त्यांनी सांगितले. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावरून Belgaum च्या तिसरे रेल्वे गेट ओव्हरब्रिजच्या रस्त्याची सुधारणा करण्याचे काम तातडीने हाती घेण्यात आले आहे. नुकतीच प्रसारमाध्यमांनी Belgaum च्या तिसरे रेल्वे गेट ओव्हरब्रिजच्या रस्त्याची बिकट अवस्था आणि त्यामुळे जनतेला होणाऱ्या त्रासाबाबत एक वृत्त प्रसिद्ध केले होते. या वृत्तानंतर जिल्हा प्रशासन खडबडून जागे झाले आहे. Belgaum चे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी स्वतः गुरुवारी तिसऱ्या रेल्वे गेट ओव्हरब्रिजला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला आणि तातडीने दुरुस्तीचे आदेश दिले. या पार्श्वभूमीवर रस्त्याच्या दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात आले आहे. Belgaum चे जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि रेल्वे बोर्डाच्या अधिकाऱ्यांचे स्थानिकांनी कौतुक केले आहे. महिला व बाल विकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी शनिवारी Belgaum ग्रामीण मतदारसंघातील विविध गावातील पूरस्थितीचा आढावा घेतला. यावेळी नुकसानग्रस्त जनतेच्या समस्या जाणून घेत लक्ष्मीताई फाउंडेशनच्या वतीने आर्थिक सहकार्य करण्यात आले. शनिवारी सकाळी त्यांनी बसुर्ते गावाला भेट देऊन तेथील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी नुकसानग्रस्तांच्या व्यथा ऐकून घेत नुकसानग्रस्तांना सरकारकडून योग्य ती भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन दिले. तसेच नुकसानग्रस्तांना लक्ष्मीताई फाउंडेशनच्या वतीने आर्थिक सहकार्य देण्यात आले. यानंतर त्यांनी बेकिनकेरे गावाला भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून आढावा घेतला. यावेळी नुकसानग्रस्तांशी संवाद साधून लक्ष्मीताई फाउंडेशनच्या वतीने आर्थिक सहकार्य करण्यात आले.
यावेळी तहसीलदार, पंचायत विकास अधिकारी, ग्राम लेखापाल, महसूल निरीक्षक व इतर विभागाचे अधिकारी व कामगार उपस्थित होते. Belgaum व सभोवतालच्या शहराच्या रिंग रोडसाठी भूसंपादनाची प्रक्रिया वेगाने पूर्ण करण्याची सूचना खासदार जगदीश शेट्टर यांनी राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरण आणि नैऋत्य रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांना केली. नुकतीच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि नैऋत्य रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत खासदार शेट्टर म्हणाले, Belgaum हुनगुंद रायचूर रेल्वे मार्गाच्या निर्मितीसाठी आणि नैऋत्य रेल्वे विभागाशी संबंधित असलेल्या Belgaum कित्तूर धारवाड रेल्वे मार्गासाठी आवश्यक भूसंपादन करा, तसेच Belgaum शहरातील रेल्वे ओव्हरब्रिजच्या कामांना चालना द्या, असे त्यांनी सांगितले. तिसरे रेल्वे गेट उभारण्यात आलेल्या उड्डाणपुलाचे काम अर्धवट स्थितीत असल्याचा मुद्दा उपस्थित केला आणि ते काम तातडीने पूर्ण करण्याची सूचना खासदारांनी केली. या बैठकीला जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद, पोलीस उपायुक्त रोहन जगदीश, महापालिका आयुक्त अशोक दुडगुंटी, महामार्ग योजना संचालक भुवनेश्वर कुमार, भूसंपादन अधिकारी चव्हाण, नैऋत्य रेल्वे विभागाचे अधिकारी विनय कुमार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सबरद, रेल्वे भूसंपादन अधिकारी आदी उपस्थित होते. Belgaum शहरात मुसळधार पाऊस पडत आहे. या पार्श्वभूमीवर आमदार आसिफ उर्फ राजू सेठ यांनी शुक्रवारी Belgaum उत्तर मतदारसंघातील बसवनकुडची, बी के कंग्राळी कॅम्प परिसरासह अनेक भागांचा दौरा करून पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. पावसामुळे पूर्णतः नुकसान झालेल्या घरांची यादी करून नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई देण्याची कार्यवाही अधिकाऱ्यांनी करावी, तसेच या प्रकरणी हलगर्जीपणा व दिरंगाई केल्यास शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, असा इशारा आमदार आसिफ उर्फ राजू सेठ यांनी दिला. Belgaum शहरात पावसामुळे रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून वाहन वाहतुकीला अडथळा होऊ नये यासाठी जनतेची काळजी घ्यावी, अशी सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना केली. Belgaum जिल्हाधिकारी कार्यालयातून न्यायालयाकडे जाण्यासाठी कोट्यावधीचा निधी खर्चून तयार केलेला भुयारी मार्ग वापराविना धूळ खात पडून आहे. सध्या Belgaum त सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे येथे पाणी साचले आहे. पर्यायी मार्ग उपलब्ध असून देखील वकील रस्त्यावरून ये-जा करत असल्यामुळे या मार्गासाठी खर्ची घातलेला कोट्यावधीचा निधी वाया गेल्याचे बोलले जात आहे. तेव्हा प्रशासनाने याकडे लक्ष देऊन तोडगा काढण्याची गरज निर्माण झाली आहे. खानापूर तालुक्यातील भीमगड अभयारण्य येथील वनपरिक्षेत्रातील लोक प्राथमिक रस्ते संपर्कापासून वंचित आहेत. Belgaum तालुक्यातील भीमगड अभयारण्यातील गावाळी गावातील ग्रामस्थांची अवस्था खूपच बिकट आहे. पावसाळ्यात या गावाला बेटाचे स्वरूप प्राप्त होते. गावात जाण्यासाठी योग्य रस्ते नसल्याने लोकांची भटकंती, वन्य प्राण्यांचा धोका त्यातही वाढ होत आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या शेतांचे पावसाने नुकसान होत आहे. गावांमध्ये जाण्यासाठी रस्ताच नाही, याकडे एकाही लोकप्रतिनिधीचे लक्ष नाही. वनविभाग रस्ते व पूल बांधण्यास परवानगी देत नसल्याने या भागात मोठी समस्या निर्माण झाली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्षे पूर्ण होत असली तरी या भागाला मूलभूत सुविधा मिळालेल्या नाहीत. या भागातील शेतकरी हैराण झाले आहेत.
दुथडी भरून वाहणाऱ्या कृष्णा नदीत एका व्यक्तीने उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली असून त्या व्यक्तीचा मृतदेह सापडला आहे. रायबाग तालुक्यातील बावनसौंदत्ती गावातील बाबूराव संभाजी भास्कर वय चाळीस यांनी आत्महत्या केली. अंकली नसलापूर गावामधील मधल्या पुलावरून कृष्णा नदीत उडी घेऊन त्यांनी आपले जीवन संपवले. या व्यक्तीच्या आत्महत्येबाबत नेमकी माहिती मिळू शकलेली नाही. पोलिसांनी मृतदेह नदीतून बाहेर काढला. या प्रकरणी अंकली पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News चोवीस तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.